नमस्कार मंडळी, कशा आहात सगळे? Vaishali Santosh YouTube चॅनलवर तुम्हाला सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आज आहे गौरीपूजन आणि गणेशोत्सवाचा पाचवा दिवस. तर आज मी प्रसादासाठी काही बनवणार आहे. आज मी थोडंसं वेगळं बनवणार आहे आणि फर्स्ट टाईमच बनवते आहे. आपले जे अख्खे चणे असतात, भाजलेले चणे, त्याच्यापासून बनवणार आहे. तर आता लगेचच जाऊया आपल्या किचनमध्ये.
तर आता आलेली आहे मी माझ्या किचनमध्ये आणि आता तुम्हाला दाखवते मी आज काय स्पेशल बनवणार आहे ते. तर आता इकडे या, मी दाखवते तुम्हाला काय काय घेतलंय त्यासाठी मी. आता आपण त्यासाठी इथे घेतलेलं आहे भाजलेले चणे आणि ते सोलून घेतलेले आहेत. दोनशे ग्राम घेतलेले आहेत मी ते चणे. हे आहे काजू, अंदाजे घेतलेले आहेत, थोडेसे आपल्याला जसं टेस्ट आवडेल तसं. आणि इथे घेतलेले आहेत मखाना, मखाना पण अंदाजानेच घेतलेले आहेत, आपल्याला जा थोडे जास्त टाकायचे असेल टाकू शकतो. आणि इथे गूळ घेतलेला आहे आणि इथे मी वेलची घेतलेली कुटून घ्यायची आहे. आणि इथे घेतलेला आहे घी. आता आपल्याला मखाने थोडे भाजून घ्यायचे आहेत, चांगले कुरकुरीत होईपर्यंत भाजायचे आहेत. आता आपल्याला एक मखाना हातात घेऊन बघायचा आहे. हे बघा, पटकन तुटतो आहे, म्हणजे कुरकुरीत झालेला बघा, आवाज पण येतो. म्हणजे आपले मखाणे भाजून झाले ते आता आपण काढून घेऊया. हा, काजू घेतलेत भाजायला, काजूला पण थोडंसं भाजून घेऊया. आता आपण चणे पण थोडेसे भाजून घेऊया, भाजलेलेच आहेत चणे, थोडंसं गरम करून घेऊया. हम्म. आता हे चणे थोडे थोडे भाजून घेऊया आणि मग आपल्याला हे सगळं मिक्सरला लावून घ्यायचं आहे. म्हणजे तुम्हाला समजलं असेल की मी काय बनवणार आहे, तर लाडू बनवणार आहे. आणि हे चणे ना, मी जेव्हा म्हटलं आता करायला घेऊया लाडू, तर लक्षातच नाही की चणे सोलायचे होते, कारण न सोललेले आणलेले होते ना, त्याच्यामुळे मग नंतर ते सोलायला पण आम्हाला अर्धा तास गेला. केसरला पण सांगितलं थोडी मला मदत कर, केसरने मदत केली. चणे आपले गरम झालेले आहेत, का जास्त भाजायचे नाहीत कारण भाजलेलेच आहेत ऑलरेडी. आता मी गॅस बंद केलेला आहे. आता हे सगळं आपल्याला मिक्सरला लावून घ्यायचं आहे.
आता इथे मी थोडंसं पाणी घेतलेलं आहे टोपात, कारण आपल्याला गूळ आहे ना वितळवून घ्यायचा आहे म्हणून. आता हे गूळ मी घेतलेले आहेत, अंदाजेच घेतलेला आहे मी गूळ. आणि आता याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकलं, जास्त पण पाणी नाही घेतलंय. आणि आता ठेवलं आहे गरम करायला. आणि आता आपण हे थोडंसं थंड व्हायला देऊया चणे, आणि कारण खूप हे आता थंड झालं तर हे आता मिक्सरला लावून घेते, तोपर्यंत चणे पण थंड होतील. आता आपण पहिले मखाना घेते मी. मखाने झाले आहेत भाजून. आता काजू घेऊया. काजू पण झालेले आहे वाटून. आता चणे पण घेऊया. चणे चणे पण झालेले आहेत. आता मी हे जे आपण पीठ बनवलंय चण्याचं ते आपण पहिल्यांदा कढईत टाकूया आणि त्याच्यासोबत आपण घी पण टाकायचं आहे. जेवढं घी लागेल ते बघायचं आपल्याला अंदाजे. आणि मी फर्स्ट टाइमच बनवते आहे हा, एक एक नवीन नवीन शिकते मी पण. आता गणपतीच्या दिवसांमध्ये असं बरं वाटतं ना, प्रसाद वगैरे गोड गोड बनवायला सगळ्यांसाठी, स्पेशली जे आरतीसाठी येतात. गावामध्ये तर खूपच मज्जा येते, सगळ्यांच्या घरी आरतीसाठी जातात मुलं, मग तेव्हा त्यांना वेगवेगळे असं दररोज प्रसाद असं त्यांना पण मजा येते ना प्रसाद खायला. नाहीतर ते फक्त ते फुटाणे वगैरे असलं तर मग खायला कंटाळतात ना, बरोबर ना संतोष?
हम्म.
<laughs> मग कोणी खाल्लं तर खाल्लं, नाही तर नाही, पळत जातात. मग असं काय असलं ना वेगळं कामाबरोबर <laughs> खाऊनच जाणार ते.
पहिल्या आरतीला भरपूर मजा यायची.
हा ना, पहिल्याची गोष्टच वेगळी होती रे.
पहि- पहिले आम्ही काकडी आहेत ना काकडी, पहिले आम्ही दिवसाची बघून ठेवायची. मग संध्याकाळी मग आरतीला जाताना ते काढून खायची.
हा. अच्छा,
हा, आता कोण खायत नाही तसं काय नाही.
हे बात हे झालंय, बंद करते गॅस. आपलं याचं गुळ आटलेला आहे, जास्त आपल्याला पातळ नाही करायचं तो पण. पहिल्यांदा खूपच वेगळीच मजा होती ना पहिल्याची.
हम्म.
इव्हन मुंबईमध्ये पण पहिल्याची जी मजा होती ती वेगळीच होती. आम्ही जेव्हा लहान होतो तेव्हा सार्वजनिक गणपती वगैरे ते बघायला जायचं हे खूपच होतं.
हो.
आणि त्याचे ते हे पण काय छान छान असायचे देखावे पहिल्यांदा.
हम्म. चलनचित्र म्हणून पहिला मी गिरगावला असतो, गिरगावला खेतवाडीमध्ये.
चलनचित्र. हा हा, आता पण असेल ना?
हा हा हा, आता पण असतो. खूप बघा.
आपण गेलोच नाही, आपण खरं जायला पाहिजे ना कधीतरी.
हम्म, खेत रात्रीचे असतं, मस्त बघायला मजा येते.
हम्म.
जाऊ एकदा कधी.
हम्म.
अशी ऍक्च्युली ना ते दली आणायला पाहिजे होते.
हा रे, माझ्या पण नंतर लक्षात आलं, दलिया आणला असं तर सो मे हा मीठ नसतं त्याच्यामध्ये ना.
कारण हा, कारण काय माहितीये, हा त्याच्यावर मीठ नाही.
हा, ऍक्च्युली मी ना ही रेसिपी बघितली होती व्हिडिओमध्ये, तर म्हटलं बघूया ट्राय करून. तर त्याच्यामध्ये असं काही सांगितलं नव्हतं की म्हणजे आपण अख्खे चणे भुनलेले घ्यायचे तेवढं सांगितलं होतं, ते <laughs> नमकवाले नाही वगैरे असं नाही सांगितलं. तर आता बघूया ना आपण कशी टेस्ट होते याची. आपण आता ह्याच्यात थोडासा नमक तर लागणारच आहे आपल्याला.
तर असं पण फर्स्ट टाइमच बनवतोय.
हा ना, फर्स्ट टाइम ट्राय. अंदाजेच घी टाकलेलं आहे आणि जास्त पण नाही टाकलंय, एवढंच म्हणजे जसं लागेल तसंच घेतलेलं आहे. आणि हे त्या बाकीचं पण सगळं मी त्याच्यात ऍड करते. मखाना आणि काजूची पावडर पण टाकलेली आहे, ती पण आपण मिक्स करून घेऊया. संतोष, मला तुझी मदत लागणार आहे.
कशाला?
हे टाकेल ना ढवळायला.
हा ठीक आहे.
आता मी हे पण आपलं हे पण कुटून टाकूया त्याच्यामध्येच ना.
हा, इलायची.
हम्म. चला, ही पावडर पण वेलचीची आपण मिक्स करून घेऊया. आणि खूपच सुगंध सुटलेला आहे ना,
हा सुगंध येते, इलायची आहे ना, मस्त आहे.
इलायचीचा लगेच स्मेल यायला लागला.
ऍक्च्युली ते पावडर ना बनवून ठेवायला पाहिजे इलायची.
हम्म. चल आता तू ये संतोष, जरा त्याच्यामध्ये मी टाकते ते आणि तू ढवळ.
हम्म, आलं.
आणि आपल्याला गाळणी पण लागणार आहे, कारण आपण जे दुधाचं सॉरी गुळाचं जे बनवलंय ना असं पातळ पाण्यातलं मिश्रण, तर ते आपल्याला गाळणीने टाकावं लागणार आहे. करून घ्या ते मीठ, कारण जास्त पण नको व्हायला ना.
हा बरोबर, लाडू बनवायचे आहेत ना,
हां,
मग ते पातळ बितळ व्हायचं.
मग चिक्की बनवू शकतो, पातळ झालं तर चिक्की बनवू, बरोबर ना.
नाही नाही, लाडू बनवायचे मग चिक्की काय बनवायचं.
<laughs> अजून थोडंसंच लागेल मला वाटतं, जास्त नाही लागणार ना.
हम्म.
हे पूर्ण टा पूर्ण बरोबर होऊन गेलं मला वाटतं.
हम्म, टाक आहे तेवढं, होऊन जाईल मिक्स मध्ये, कारण गुळ आहे ना, मग तो सुकेल ना.
हां, ते पण आहेच म्हणा. बस आता मिश्रण करून झालेलं आहे, आता फक्त छोटे छोटे लाडू वळायचे आहेत.
तर गरम गरम असताना ते मळायला पाहिजे.
हां, ते तर आहे. थोडं असं असं कर ना असं. हम्म.
नाही मग इकडनं बाहेर येतं ना, हे का सर्व मिक्स करतात तर मिक्स.
मिक्स झालंय ते.
झालं झालं, त्याच्यात काढ.
तिकडं पकडशील का मी पकडतो, तो टाक काढशील का? म्हणजे
हे बघा मिश्रण छान झालेलं आहे.
बनवायला घेऊया.
हा आता गरमागरम असेल रे.
गरम असेल ना
हा
उपमा, कारण ते गरम गरम केलंस तर ते होणार आहे. ठीक आहे.
छोटे छोटे करायचे ना, कारण वाटायचे पण आहेत ना आपल्याला.
हो हो, असे होत नाही.
छोटे केले तर जास्त लोकांना देता येतील. हे बघ असं छोटे छोटे बनवूया.
मला ते मळायला येत नाही ना असे.
हे बघ असं असं कर ना दोन हाताने
हा दोन हाताने करताय का, पण ते गोळ गोळ.
होणार आहे बघ. तसं नको करू संतू, असं कर बघ, असं असं.
हे मोदक बनवला वैशू,
हे बघा छोटे छोटे असं केले तर द्यायला पण बरं ना, जास्त जणांना देता पण येतील आपल्याला.
असे बनवले तर हे मोदकच तसे बनवून देतात.
<laughs> लाडूच बनव, लाडू बनव.
हा
मला नाही जमणार, तुझं आकार देतोयस तो.
खाली काय चालू आहे?
मस्त बनवतायत लाडू.
हा
खाली आज आमच्या इकडे मुलांसाठी डान्सचे प्रोग्राम ठेवलेले आहेत. कोणी डान्स करेल, मला वाटतं कोणी काही ऍक्ट करायचं असेल तर ते करेल असं.
हम्म, हम्म, हम्म.
मस्त होत आहेत पण लाडू.
हा ठीक आहे. मी तुला असं हे करून देतो, नंतर तू कर ना, मग तेवढं थंड होईल ना.
हम्म चालेल.
ये.
हे घे केसर, खाऊन बघ प्रसाद कसा आहे बघ. लाडू आहेत लाडू, खाऊन बघ कसं आहे, टेस्ट आहे. खरं का छान झालं. म्हटलं आधी पहिला खाऊन बघूया कसं आहे ना, तर खाली जाऊन देईन आणि आवडतील नाही आवडतील कोणाला, म्हणून म्हटलं खाऊन बघ आधी पहिला लाडू कसा आहे. म्हटलं प्रसाद दिला पहिला आधी.
छान आहे, मला पण एक दे.
छान आहे, फक्त थोडा गुळ मला कमी झालाय.
ठीक आहे ना, जास्त पण गोड नको ना.
हम्म ना,
बरोबर आहे.
एकदम लिटल बिट म्हणजे गूळ कमी झालाय, थोडासा अजून पाहिजे होता, मग जरा अजून गोड झाला, म्हणजे एकदम लाईटली गोड लागतोय हा, पण खायला मस्त लागतो ना.
हम्म. हो नाही, बरोबर छान आहे.
मखाना मखाना आहे, काजू आहे, बदाम असते तर बदाम पण टाकले असते, आणि चणे, तीळ नाही त्याच्यात, आणि गूळ आहे, त्याच्यामुळे एकदम पौष्टिक लाडू आहे हा, म्हणजे कोणालाही आपण हा देऊ शकतो खायला.
हम्म. पुढच्या टायमाला बनवू ना ते मोदकच्या साच्यामध्ये बनवून असं बनवूया, छान दिसेल.
हम्म मोदक म्हणजे ह्याचे मोदक बनवूया असं म्हणतो ना, ह्याच मटेरियलचे, हे या मिक्सचरचे आपण मोदक बनवूया.
हा हा
नेक्स्ट टाइम आपण गावाला <laughs> नेक्स्ट इयरला गावाला करू तसं.
बरोबर. हम्म, गावाला
पण खरंच खूप टेस्टी झालेले आहेत, खूप म्हणजे खूपच टेस्टी. मी फर्स्ट टाइम बनवले, म्हणजे माहीत नाही कसे बनतात, पण एकदम मस्त आहेत.
ते का खाल्लीस की नाही?
संपले पण, संपत आले <laughs> संपत आले लाडू. तिघांना पण खूप आवडले आहेत.
मस्त, खरोखर छान आहे.
मी म्हटलं काय माहिती कसे बनतात, पण मस्त झालेले आहेत. आता खाली पण जातो, आमच्या सोसायटीचे गणपती आहेत, त्यांना पण प्रसाद <clears throat> त्यांना पण प्रसाद द्यायला जातो. चला खाली पण दाखवते.
चला आता खाली जाऊया. ते आमच्या आमच्या फ्लोअरवरच्या आंटी त्यांना द्यायचंय.
तू येशील तिकडनं?
कुठून? नाही चला ना तिकडून जाऊया.
तिकडून
चला आलेलो आहोत घरी, प्रसाद वाटला सगळ्यांना. आणि <clears throat> बाकी आज खूप छान झाला प्रसाद, आम्ही खाल्ला, आम्हाला तर खूपच आवडला आणि सगळ्यांना पण दिला मी. आणि आज किती पाच दिवसाचे गणपती जात आहेत ना रे आज?
आज पाच दिवसाचे, उद्या गौरी गणपती जातील.
उद्या गौरी गणपतीचं, गौरी गणपती म्हणजे गौरी गणपती विसर्जनच म्हणतात ना, तर उद्या गौरी गणपती विसर्जन आहे आणि आमच्या गावचे गणपती पण विसर्जन साठी निघतील उद्या संध्याकाळी आहे ना निघतील.
हा उद्याच होणार आहे. हा संध्याकाळी तीन, हा तीन चार वाजता निघतात.
हा हा आपल्या व्हिडिओमध्ये ऍड करायला पाहिजे गणपतींचा पण आपला फोटो.
हा घरचा गण. हम्म, करूया.
त्यांनी गावावरून आम्हाला पाठवलाय आमच्या गणपतींचा पिक्चर, तर तो आम्ही याच्या या व्हिडिओमध्ये पण ॲड करू, म्हणजे तुम्हाला पण दिसतील आमचे गणपती बाप्पा कसे आहेत ते. बाकी तुम्हाला कसे वाटतात आमचे व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा. आणि हा लाडू खूपच टेस्टी झाला होता, तुम्ही पण बनवून बघा, खूप छान आहे. सगळं पौष्टिक पदार्थ त्याच्यात आहेत मेन म्हणजे. आणि बाकी हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्यांचे धन्यवाद. Thank you so much. Bye, good night.